हिवाळ्यामध्ये आपली जी स्किन आहे ती खूप जास्त रफ आणि ड्राय होते. असं होऊ नये यासाठी आपण जे नाईट Skin Care Routine करतो ते खूप योग्य पद्धतीनं करणं महत्त्वाचं आहे. बघा, बऱ्याच गोष्टी अशा करतो आपण ज्या की आपल्याला हिवाळ्यामध्ये टाळायच्या असतात आणि त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे संपूर्ण पहा. तुम्हाला नाईट Skin Care Routine म्हणजेच की winter special night skin care routine काय असावं हे कळेल. नमस्ते माय युट्यूब फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत हे तुमच्या लक्षात आलेलं आहे आणि यावरती मी पूर्वी सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण त्यावरती काही प्रश्न आले आणि त्यामुळे परत मला हा व्हिडिओ जो आहे तो बनवावा लागतोय. तर कमीत कमी स्टेप आपण इथं फॉलो करणार आहोत आणि कमीत कमी स्टेपमध्ये आपल्याला जास्तीत जास्त रिझल्ट Winter मध्ये म्हणजेच की थंडीच्या दिवसामध्ये कसा मिळेल याकडे आपलं लक्ष असणार आहे. बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, फेस वॉश. आणि फेस वॉशसाठी आपण काय यूज करणार आहे हे मागच्या सुद्धा व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आपल्याला डेली फेस वॉशचा वापर करायचा नाही, म्हणजेच की साबण वगैरे वापरायचे नाहीये, तर आपल्याला काय वापरायचंय, पीठ वापरायचंय. तर इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर तांदळाचं पीठ घेऊ शकता किंवा बेसनचं पीठ घेऊ शकता, नाहीतर एक दिवस तांदळाचं घ्या, एक दिवस ज्वारीचं घ्या किंवा एक दिवस बेसनचं घ्या, असं सुद्धा तुम्ही करू शकता. पण आठवड्याचे 3 दिवस जे आहेत आपल्याला पिठाने चेहरा धुवायचा आहे आणि बाकीचे जे 4 दिवस आहेत ते तुम्ही फेस वॉश तुमच्या आवडीचा वापरू शकता. पण शक्यतो खूप जास्त केमिकलवाले प्रोडक्ट्स वापरणं टाळा. आणि मला जे पण फेस वॉश जे चांगले वाटतात ते मी तुम्हाला इथं टॅग करेल, तुम्ही ते चेक करू शकता, तुम्हाला आवडले तर तुम्ही घेऊ शकता. पण लक्षात ठेवायचं की आठवड्याचे 4 दिवस जे आहेत ते आपल्याला फेस वॉशचा वापर करायचा आणि आठवड्याचे 3 दिवस जे आहेत हे या पद्धतीने जे पीठ आहेत ते यूज करू शकता, म्हणजे त्याचा वापर करू शकता. तर चला मी अगोदर चेहरा जो आहे तो क्लीन करून येते. आणि ज्वारीचं पीठ तुम्हाला 2 कामं म्हणजे चेहरा तर क्लीन करायला मदत करतच, शिवाय स्क्रब सुद्धा होते. हलकासा तुम्ही जर मसाज दिला 1-2 मिनिटाचा किंवा 1 मिनिटाचा, तर जे पण टॅन आहे ते सुद्धा रिमूव्ह होण्यासाठी ज्वारीचं पीठ खूप जास्त मदत करतं. तर याने मी चेहरा धुवून येते अगोदर. तर इथं मी चेहरा धुतलेला आहे. आता आपल्याला काय लावायचं आहे, तर चेहरा धुतल्यानंतर लगेच लगेच आपल्याला लावायचं आहे टोनर. आता इथं तुम्ही म्हणाल की कोणतं टोनर वापरताय, तर मी इथं नॉर्मल गुलाब जल वापरते. तुम्ही कोणतंही तुमच्या आवडीचं टोनर वापरू शकता. आणि मला जे आवडतं, ज्या पण मी वस्तू इथं यूज करते त्या तर टॅग केलेल्या आहेत, तुम्ही खरेदी करू शकता. डिस्काउंटमध्ये डिस्काउंट चालू आहे, तुम्ही खरेदी करू शकता. आणि मी फक्त नॉर्मल गुलाब जेल इथे यूज करते, म्हणजेच की रोज वॉटर जे आहे ते यूज करते. थोडंसं घ्यायचं आपल्याला, कॉटनवरती घ्या किंवा स्प्रेवालं जे असतं ते घ्या, तुम्हाला म्हणजे ते पण म्हणजे लावायला थोडं सोपं जातं. खादीचं जे आहे ते खूप छान आहे, पण माझ्याकडे सध्याला नाही आहे, त्यामुळं मी आता हे लावते. थोडंसं घेतलं त्यानंतर व्यवस्थित लावायचंय, चेहरा हलकासा पुसायचा आहे आणि त्यानंतर लगेच टोनर म्हणजेच की रोज वॉटर लावायचं आहे आपल्याला. तर इथं रोज वॉटर लावलेलं आहे. फक्त आणि फक्त आपल्याला 1 ते 1.5 मिनिट हे रोज वॉटर जे आहे ते असंच ठेवायचं आहे, म्हणजे हलकंसं सुकलं पाहिजे हे. तो 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे आणि त्यानंतरची जी स्टेप आहे ती आहे मॉइश्चरायझर किंवा ऑइल म्हणजे फेस ऑइल. आता कोणी फेस ऑइल लावावं? ज्यांची स्किन खूप जास्त ड्राय आहे त्यांनी काय करावं, फेस ऑइल लावावं. अशा पद्धतीचे मार्केटमध्ये फेस ऑइल मिळतात, मी इथं टॅग केलेला आहे, तुम्ही खरेदी करू शकता. फेस ऑइल ज्यांची पण स्किन ड्राय आहे त्यांनीच लावावं आणि ज्यांची स्किन ऑइली आहे किंवा नॉर्मल आहे त्यांनी काय करावं, मॉइश्चरायझर जे पण तुमचं आवडीचं आहे ते लावा. आणि मी जे वापरते ते तुम्हाला इथं टॅग केलेलं आहे. तर मॉइश्चरायझर अजिबात स्किप करायचं नाही किंवा फेस ऑइल जे आहे ते अजिबात आपल्याला स्किप करायचं नाही, हे लावायचंच आहे. तर व्यवस्थित लावून घ्या. आता मॉइश्चरायझर लावलेला आहे आणि ज्यांची पण स्किन जी आहे ती ड्राय असेल त्यांनी काय करावं, ऑइल लावावं, म्हणजेच की फेस ऑइल लावावं. आणि त्याच्यानंतरची स्टेप जी आहे ती लिप बाम. तुमच्या आवडीचं कोणतंही लिप बाम तुम्ही यूज करू शकता. मी इथं शुगरचं वापरते कारण की याचा रिझल्ट जो आहे तो खूप छान आहे. तर हा झाला लिप बाम. आणि त्याच्यानंतर आणखीन एक स्टेप आपल्याला करायची आहे ती खूप जास्त महत्त्वाची. आपण चेहऱ्याकडे तर खूप जास्त लक्ष देतो पण होतं काय हातांचं, हाताकडे अजिबात लक्ष देत नाही. आणि त्यासाठी मी घरामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण खोबऱ्याचं तेल जेवढ्या प्रमाणामध्ये खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला एरंडेल तेल जे असतं ते घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. हवं तर थोडंसं आपल्याला तुरटी जी असते थोडीशी एक चिमूटभर तुरटी यामध्ये घातलेली आहे आणि हे जे आहे आपल्याला लावायचं आहे हातांना. आता हे कशासाठी लावायचं, कारण की आपले हात सुद्धा काम करून म्हणा किंवा दिवसभर साबणाने निरम्याने कशाने पण आपण जे पण कामं करतो त्यामुळं आपले हात सुद्धा खूप जास्त ड्राय होतात आणि ड्राय झालेल्या हातांवरती सुरकुत्या लवकर पडतात. आणि त्यासाठी आपल्याला हे लावायचंय. कसं बनवलं तुम्हाला सांगितलेलं आहे. 1 चमचा जर तुम्ही खोबऱ्याचं तेल घेतला तर त्यामध्ये 1 चमचा एरंडेल तेल घालायचं आहे आणि एक चिमूटभर आपल्याला काय घालायचंय, तुरटी घालायचंय. जर तुमची स्किन खूपच जास्त ड्राय असेल तर तुरटी तुम्ही स्किप करू शकता, फक्त एरंडेल तेल आणि खोबऱ्याचं तेल मिक्स करून ठेवा एका बॉटलमध्ये आणि दररोज रात्री जे आहे ते हातांना लावायचे या पद्धतीनं.
आणि तुमचे जर ॲब्रो खूप पातळ असतील तर त्यासाठी सुद्धा सांगते की दररोज रात्री तुम्हाला काय लावायचं आहे, ॲब्रोला सुद्धा तेल लावायचं आहे. थोड्याशा प्रमाणामध्ये तुम्ही तेल लावू शकता ॲब्रोना. तर अशा पद्धतीनं तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये तुमचं Skin Care जे आहे ते फॉलो करू शकता आणि रिझल्ट तुम्हाला 3 ते 4 दिवसामध्ये दिसणार आहे. कारण की बघा, डेली जेव्हा आपण हे फॉलो करतो तेव्हा त्याचा रिझल्ट नक्की मिळतो. एक दिवस केलं, दुसऱ्या दिवशी स्किप केलं, गॅप केला, परत अजून एका दिवशी बंद केलं Skin Care आणि परत तिसऱ्या दिवशी गॅप केला, असं केलं तर अजिबात तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. हे डेली फॉलो करावं लागणार आहे. कितीही कंटाळा आला असेल, मेकअप चेहऱ्यावरती, पावडर चेहऱ्यावरती ठेवून आपल्याला झोपायचं नाहीये. या पद्धतीनं व्यवस्थित सगळं काही फॉलो केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट जो आहे तो नक्की मिळणार आहे. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर ताईनो आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. माहीत नाही आता परत आपली भेट होईल न होईल. तर या चॅनलवरती माझ्या Skin Care आणि हेअर केअर संदर्भात व्हिडिओ येत असतात. तुम्हाला जर यामध्ये इंटरेस्ट असेल तर या चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून नक्की ठेवा. परत आपली भेट होणार नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.